तरुणाई काय तरुणाई आजची आपली? आपला देश जगामध्ये सगळ्यात तरुणांचा देश आहे. सर्वात जास्त तरुण 20चे 25तले जगामध्ये आपल्या देशामध्ये जास्त आहेत. पण ही तरुण पिढी जर नुसती अशी व्यसनखोर करणे सगळं तंबाखू खाऊन पिढ्या तरुण मरतायत. माझं आरोग्य क्षेत्रामध्ये मोठं काम आहे, तुम्ही वारंवार सांगतात, हे खरं आहे, मोठं काम आहे माझं. माझ्याकडे रोज शेकडो लोक असतात, पण त्यातली 40-50% भुजबळ साहेब तंबाखू खाऊन सडलेल्या तोंडाचे लोक मला मुंबईला जावे लागतात, टाटा हॉस्पिटलमध्ये जावे लागतात, जागा नाही तिथे बाहेर फुटपाथवर झोपावे लागतात. इतकी वाईट परिस्थिती आहे. कशामुळे? कॅन्सरचे पेशंट सगळ्यात जास्त आहेत. त्यात सगळ्यात जास्त पेशंट कसले तर तोंडाचा कॅन्सर झाले. काय तर तंबाखू खाऊन मरतायत. आई बाप राहून गेले म्हातारे, पोर चालले 30व्या 35व्या 25व्या वर्षी पोरं मरून जात आहेत, तंबाखूमुळे मरतायत. ते माणिकचंद, गोवा, विमल, कमल, सुमन, काय काय चाललंय, काय करताय मला कळत नाही. संध्याकाळी बघा आता देशी दारूवर गर्दी मावत नाही, बिअर बारवर गर्दी मावत नाही. चाललंय संध्याकाळ की दारू पिले की चला हा त्या गावात चला, त्या गावात चला, झाला ऍक्सिडेंट मेला, बायकोला लहान पोरं घरी राहून गेले, मायबाप म्हातारे राहून गेले, हा बाजार गेला. तो खुशाल म्हणतो मी तर 2 क्वार्टर पेतो पण काय घरी जातो, वर का ठीक गेलो. तिसरा म्हणतो मी तर 3 क्वार्टर पेतो, मला काही होत नाही. तर मी तर पुरं बंफरच चालतो, पण मी काही होत नाही, मी बंद सगळं घरात ताट. कुठली स्पर्धा आहे आमची, कशामध्ये आम्ही स्पर्धा करतो? अरे स्पर्धा करायची तर व्यायामात करा. मी 5 किलोमीटर पळतो, मी 10 किलोमीटर पळतो रोज, मी जोर 100 मारतो, 200 जोर मी मारतो, मी 500 मारतो, मी एवढ्या बैठका मारतो. शरीर याची झाली पाहिजे तरुणामध्ये. पण दुर्दैवाने आमच्याकडे तंबाखूच्या पुड्या मी किती खातो, तो खिशातून काढतो, मी तर 20 खातो. अरे अरे 20 खातो, ते तोंड गोड झालं तुझं, मी तेवढी दारू पितो, ही काय स्पर्धा झाली? आणि म्हणून मला वाटतं तरुणाई असं नुसती उपयोग नाही, तर ती तरुणाई कशी असली पाहिजे, तिच्या मनगटात जोर असला पाहिजे, जाज्वल्य राष्ट्रप्रेम त्याच्या मनामध्ये असलं पाहिजे. नाही तर संध्याकाळ झाली की बायको चालली, लहान लहान पोरं माय बाप कुठे पडलाय, गटरीत पडलाय का खड्ड्यात पडलाय, चालला पाहिला. म्हातारे मायबाप शोधताय पोरं कुठे पडलाय. हे काय तरुण आहे कामाची. आणि म्हणून मला वाटतं हे विचार त्या